आमच्या मुक्ताईनगरहून आलेले माझे चव्हाण सर, लातूर इथून आलेले चव्हाण सर आणि अगदी शिंगणेनगरमधील सर्व राहणारे सर्व मंडळी, खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम उद्या व्हायला पाहिजे होता, परंतु उद्या एकादशी असल्यामुळं एक दिवस अगोदरच हा कार्यक्रम घेतो आहे. कारण एकादशीच्या दिवशी अन्नदान केल्या जात नाही, म्हणून आज हा कार्यक्रम घेतो आहे. मी प्रथम या ठिकाणी आलेले, वेळात वेळ काढून आलेले सर्वच मंडळी यांचे अगोदरच मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मी 10/1/89ला इसोळ इथं नोकरीला लागलो. मी आणि बाळाभाऊ मांटे, ते आज आपल्यात नाहीत, ते स्वर्गवासी आहेत. बामखेड आणि जवळखेड या ठिकाणी शिक्षकांच्या जागा होत्या, परंतु त्या काळामध्ये नोकरीला लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. मला इस्कूल दिलं गेलं. मला असं वाटतं त्यावेळेस दादाराव पाटील कोल्हे, खंडोजी पाटील काहिंदे हे पंचायत समिती सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते. आम्हाला जवळचे गावं सोडून दूर दिलं गेलं, परंतु त्याचाच आम्हाला खूप असा आनंद वाटला, कारण नोकरीच नव्हती. कारण 1985मध्ये मॅट्रिक झालो, डीएड झालो आणि लगेच नोकरी लागली. 2 वर्ष त्या ठिकाणी नोकरी केली. नंतर 12 वर्ष आसोला जागीर येथे, 17 वर्ष गिरोली खुर्द येथे, 6 महिने सावखेडभाऊ येथे आणि जवळजवळ अध्यक्ष, तत्कालीन सर्व सदस्य मंडळी यांच्या मदतीने त्या ठिकाणी करू शकलो. जवळजवळ 17 वर्ष त्या ठिकाणी सेवा दिली. त्या गिरोली खुर्दला ज्यावेळेस गेलो होतो, 22 कर्मचारी होते 2002मध्ये. आणि ज्यावेळेस 2018मध्ये, एप्रिल 2018मध्ये ज्यावेळेस बदल्या झाल्या, ऑनलाईन बदल्या झाल्या, त्यावेळेस जवळजवळ 135 कर्मचारी होते. कारण पहिल्या वर्गापासून 10व्या वर्गापर्यंतच्या मुलांना आम्ही मार्गदर्शन करत होतो. एक वर्ष तर असं होतं, फक्त दिवाळीच्या दिवशी एकच दिवस शाळा आम्ही बंद ठेवली. आणि आपण तिथे त्या गावामध्ये गेल्यानंतर आपण जेवढं काम केलं, इतका मान सन्मान त्या लोकांनी दिला. जेवढे आमच्या शाळेवर जेवढे बाहेर जिल्ह्याची जी मंडळी पाहायला येत होती, त्यांना बगर जेवल्याचं त्या लोकांनी जाऊ दिलं नाही. आणि माझं भगत सर आणि मांटे सर, वाकडे सर यांचं तर प्रत्येक घरी नंबर लागायचे जेवायला. प्रत्येक घरी दररोज एक दिवस एका घरी ठरलेला होता. इतकं प्रेम त्या गावाने दिलं. आज सोलाच्या गेलं तसंच दिलं, देऊळगोमेला तसंच प्रेम दिलं. हे सर्व करत असताना, संसाराचा गाडा हाकत असताना 1989ला ज्यावेळेस नोकरीला लागलो, घरची परिस्थिती सुद्धा जेमतेम होती. परंतु हे सर्व करत असताना आपले भाऊ सुद्धा काहीतरी चांगले झाले पाहिजे, त्यांचे सुद्धा परिस्थिती चांगली झाली पाहिजे, म्हणून 1989 ते 2005 या काळामध्ये जवळजवळ 16 वर्ष पूर्ण कुटुंबाची सेवा केली. 2005मध्ये थोडं संकट आलं, परंतु त्या संकटामध्ये माझी जर खरी साथ दिली असेल तर माझी अर्धांगिनी, माझी लता हिनं मला साथ दिली. सर्व पाहुणे रावळ्यांनी सुद्धा मला साथ दिली त्याच्यामध्ये. आणि खरी ताकद जर असेल, रमेश महाराज, मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1991 पासून दररोज 50 अभंग वाचल्याशिवाय, गात्यातले 50 अभंग असल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. आणि दिवसभरातून जेव्हा हरिपाठ सुरू होतो, कमीत कमी 5 वेळेस हरिपाठ माझा सुरू असतो. आंघोळीचा पहिला तांब्या अंगावर पडला, हरिपाठ सुरू होतो आणि कपडे घालेपर्यंत हरिपाठ संपतो. याच्यामुळंच मी आज जो आहे, आज जो जिवंत आहे, अनेक संकटातून जे माझ्यावर संकट आली, अनेक संकट आले असतील, परंतु संकटामध्ये तरून जाण्याचं खरंच मला जे बळ मिळालं असेल ते मला पारमार्थिक बल मिळालं, मला पांडुरंगाचं बल मिळालं. माझा विश्वास आहे, मी त्यांना मानतो. काल मी गुरुजींच्या घरी गेलो, परवा दिवशी गेलो, गुरुजींना पत्रिका दाखवली, गुरुजींच्या डोळ्यातून सुद्धा, नानांच्या डोळ्यातून अश्रू आले. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला मी हजर राहू शकत नाही, परंतु त्यांनी सुद्धा आशीर्वाद दिलेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, खूप काही बोलण्यासारखं आहे, बोलता येत नाही, हृदय भरून येतं. या ठिकाणी माझे नागरे सर असतील, कुठे सर असतील आणि माझे शिक्षक मंडळी असतील, या सर्वांना एक विनंती आहे. यावेळी देवभूमीला सप्ताह होता आणि त्या सप्ताहामध्ये झगरे गुरूंचं कीर्तन होतं. त्या ठिकाणी मी त्यांच्या चार ओळी ऐकल्या. ते चार ओळी आमच्या शिक्षकांसाठी अतिशय महत्वाच्या आहेत की आपल्या अखंड महाराष्ट्राचं दैवत परमात्मा पांडुरंग, अखंड महाराष्ट्राचं दैवत परमात्मा पांडुरंग आणि आमच्या वारकऱ्यांचं दैवत, परंतु आमच्या शिक्षकासाठी एक मी चार ओळी या ठिकाणी सादर करतो. 2 दिवसापासून जाधव सर काल सकाळीच, आज सकाळी आले, ते म्हणजे सर सर्दी झाली का? हो म्हणजे सर 2 दिवसापासून सर्दी झाली, तिने सुद्धा बेजार केलं थोडं, परंतु आज कमी आहे. तर मी 2 ओळी 4 ओळी ते सादर करतो आणि माझं आटोपलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्या अंतरी. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्या अंतरी. माझा सुंदर परिपाठ, तोची माझा हरिपाठ. माझा सुंदर परिपाठ, तोची माझा हरिपाठ. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्या अंतरी. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण हेची माझे समाधान. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शिक्षण हेची माझे समाधान. किती शिकवू मी नाना परी, विठू नांदे विद्यार्थ्यांतरी. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्यांतरी. माझा शिक्षक कविता बोले, विद्यार्थी कवितेत डोले. माझा शिक्षक कविता बोले, विद्यार्थी कवितेत डोले. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्यांतरी. शाळा माझी आहे पंढरी, विठू नांदे विद्यार्थ्यांतरी. याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पाऊल विसावा, खुंटलिया धावा ऑनलाईन कामाच्या, शैक्षणिक कामाच्या. आणि सर्व बसलेले मी वारकऱ्यांना, महाराज लोकांना सांगू शकतो की उरले ते हरी तुम्हा समर्पण. यानंतर 1 जानेवारीपासूनच मी अगदी तन, मन आणि धनाने त्या परमार्थाला वाहून घेणार आहे आणि जीवनाचं कल्याण करणार आहे. कारण फलकट संसार येथे सार भगवंत. शेवटी शेवटी जाता जाता एकच सांगून जातो, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या. धन्यवाद. आपण या माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या एका सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. सर्वांना धन्यवाद.